सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा वस्तु माननीय वस्ती गणपतराव दादा कोल्हापूरना माझ्याबरोबर प्रियंका गांधींच्या सभेला गांधी मैदान प्रियंका गांधींची सभा होती गणपतराव दादा तिथे होते परंतु कॅनवायमधून मी प्रियांका गांधीजींना सोडायला एअरपोर्टला गेलो आणि त्यामुळे ट्रॅफिकमधनं मी लवकर बाहेर पडलो आणि एअरपोर्टवरनं डायरेक्ट इथं आलो दादा जरा मध्ये कोल्हापुरात अडकलेले आहेत ते अर्ध्या वाटेवर आलेलं आहे परंतु आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेवटचे चार दिवस राहिलेले आहेत आणि चार ओव्हरच्या या मॅचमध्ये बऱ्याच सिक्स फोर मारायच्या आहेत निरंजन टकलेजीना मी सगळ्यांना विनंती केली की मी भाषण करून परत कोल्हापुरात माझ्या दोन सभा आहेत जी चार वाजता निघणार होते आणि मी सहाला इथं येऊन एक तासभर सभा करून मग कोल्हापूरला जायचं असं नियोजन होतं परंतु ती सभा लेट झाल्यामुळे आम्हाला याला थोडा उशिरा झाला परंतु उशिरा झाला असला तर मॅच जिंकायला आम्ही कमी पडणार नाही हा विश्वास शिरोची असं जरा पहिल्यांदा वाटत होत परंतु आता करंट बस बघितलं झटका कोणाला बसणार का आता लोकांचा उत्साह लोकांच्या मध्ये असलेलं हे वातावरण आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला मतमोजणी होईल त्यावेळी परिवर्तन झालेलं असेल हा विश्वास हा विश्वास देतो त्यावेळी गुरुद्वारच्या सभेमध्ये सांगितलं गणपतराव दादांना तिकीट मिळावं गणपतराव दादांची उमेदवारी जाहीर व्हावी यासाठी सातत्यानं या, सातत्यान या शिरोळ तालुक्यातनं फोन येत होते आणि मला अतिशय आनंद आहे ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनाला एक रूप दिलं दोन हजार नऊ साली मी सगळ्या भाषणामध्ये सांगतो दोन हजार नऊ साली मंत्रीपद मला ज्यावेळी दहा साली मिळालं त्यावेळी साळे पाटील साहेबांची शिफारस ही माझ्यासाठी महत्वाची त्यावेळी ठरली आणि आज मला या निमित्ताने गणपतराव दादांना या तिकीटाच्या माध्यमातून आज काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याची संधी महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांना ताकद देण्याची संधी प्रामुख्यानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचं भवितव्य हे टांगत राहिलेलं आहे या मतदारसंघाचं भवितव्य नेमक्या कुठल्या दिशेला आहे अजून सुद्धा त्या ठिकाणी कळत नाही ज्या लोकांनी दोन हजार एकोणीस ला सगळ्यांच्या बरोबर आहे असं मतं घेतली पुढं कुठं गेलं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे मग आम्ही विश्वास ठेवायचा कसा या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी दोन हजार एकोणीस साली एका विचारानं एका ध्येयानं एक समर्पक विचार घेऊन त्याने मतदान करून एक उपस्थित झालेले आहेत म्हणजे आता साखर पडली असं मनाला हरकत नाही म्हणून मी त्याचा उल्लेख केला की पाच वर्ष सर्व धर्म समभावा म्हणून या शिरोळ तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आपल्या माणूस या नात्यांना निवडून देण्याची भूमिका स्वीकारली माझा साधा प्रश्न आहे की मदे तुमी भाजय पर और तुमी और और या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपवर आहात का नाही तुम्ही शिंदे नाही त्यांना विचारतो शिंदे गटावर आहात का नाही अजितदादांच्या राष्ट्रबरोबर आहात का नाही याचं उत्तर ते त्या ठिकाणी देत नाही आता पुन्हा स्वतःची आघाडी म्हणून त्या ठिकाणी पुढे येतात उद्या आघाडीचा निर्णय काय होईल काय नाही हे मागच्या वेळेला आपण बघितलेला आहे आणि म्हणून शिरोळकरांना माझी विनंती आहे ज्या स्वर्गीय साले पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं या शिरोड तालुक्याला एक रूप दिलं या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती दिली या शिरोळ तालुक्याला स्थळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलं आज त्यांचा खरा वारसा कोण सांगत असेल तर यु खरा वारसा <प्राँगा> कोणतरी सांगत असेल राजकीय वारसा सामाजिक वारसा रक्ताचा वारसा पण इथंच आहे राजकीय वारसा पण इथंच आहे सामाजिक वारसा पण इथेच आहे दुसरा कोण वारसा या ठिकाणी सारे पाटील साहेबांचा घेऊ शकत नाही आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की येणारी निवडणूक मी म्हणलो तसं अत्यंत शिरोड तालुक्याच्या दृष्टीने महत्वाचे आपण मतदान करताना एका बाजूला अविश्वासाचं राजकारण आहे नाही आणि दुसऱ्या बाजूला पन्नास वर्ष निष्ठावंत असं काँग्रेस पक्षावर राहिलेलं सारे पाटील साहेबांचं गणपती राजकारण आता जनतेने या तालुक्यातला निर्णय घेणं अपेक्षित आहे महाराष्ट्रातली जनता तुमच्याकडे बघते महाराष्ट्रातली जनता या शिरोळ तालुक्याकडे बघते की निष्ठावंताच्या बाजूने हा शिरोड तालुका निर्णय घेणार का अविश्वासाच्या बाजूने घेणार आपण टाकतील येणाऱ्या वीस तारखेला गणपतराव दादांसारख्या निष्ठावंताच्या पाठीशी रावा ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला परवा परवा मागच्या आठवड्यात कुरुंदवाडला सभा झाली कुरुंदवाडची सभा पण नाही म्हणजे जोरात होता दादा तुम्ही याच्या आधी मी सांगितलं कारण एवढं आहे की झटकाचा कुठं बसायला तिथे एक संयमी नेतृत्व एक सुसंस्कृत नेतृत्व आपल्याला भेटणार रो फोन केला तर या ठिकाणी काम करणारं रो नेतृत्व आणि सुदैवानं दादांचे कुठले भाऊ काय बाकीच बोलणार नाही त्यामुळे काळजी करायचं काम नाही अरे म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे या जिल्ह्यामध्ये आज मी फिरतोय या तालुक्या तालुक्यापर्यंत फिरतोय ते काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून यावे म्हणून मा। महाविकास आघाडीचे आमदार निवडून यावेत म्हणून कारण की शेवटी या राज्यामध्ये जी काही महायुतीच सरकार आहे हे एक भ्रष्ट सरकार आहे ज्या भ्रष्ट सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पटला त्यामध्ये भ्रष्टाचार केला बदलापूर मध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला तिची बाळंती नाही चौदा तास पोलीस स्टेशन ला होती तक्रार सुद्धा घेतली नाही का तर भाजपचं या ठिकाणी संस्था असल्यामुळे त्याची तक्रार घेतली नाही मनोज जनांगे पाटील सारखा आमचा एक तरुण सहकारी अंतरवादी सराटी मध्ये या ठिकाणी मराठा आरक्षणाला बसला त्यावेळी त्या ठिकाणी गोळीबार लाठीमार करायचं काम कुणी केलं कुणी केलं या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये वा गेल्या तीन वर्षामध्ये भाजपच्या माध्यमातून समाजामध्ये दुही करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आज भाजपच्या लोकांची भाषणं ऐका समाजामध्ये दुही करण्याचं काम करतायत रोजगाराबद्दल बोलत नाहीत शेतकऱ्याबद्दल बोलत नाहीत दूध उत्पादकाबद्दल बोलत नाहीत महिलांच्या सन्मानाबद्दल या ठिकाणी बोलत नाहीत फक्त समाजामध्ये ते कसा करताय जाती जातीमध्ये भांड कशी लावता येईल हा एकमेव अजेंडा या भाजपचा शिंदे गटाचा अजित पवार गटाचा या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिले मान खाली घालावी अशी अवस्था गेल्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्राची देशामध्ये या ठिकाणी झालेली आहे आज देशामध्ये फिरत असताना लोक विचारतात मागचा महाराष्ट्र एक सुख संपन्न महाराष्ट्र होता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला तो महाराष्ट्र कुठं आहे आणि आजच्या महाराष्ट्राची अवस्था बघितली तर अनेकांच्या डोळ्यामध्ये येतात का तो महाराष्ट्र या ठिकाणी अनेक हुतात्म्यांनी या ठिकाणी घडवला अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळवत असताना या महाराष्ट्रातल्या भूमीतून स्वातंत्र्याचा लढा या ठिकाणी येणार तोच हा महाराष्ट्र आहे का अशी शंका येण्यापत येण्यापत वाईट काम या भाजपने या शिवसेनेच्या काळामध्ये झालेला आपल्याला दिसते आणि हे चित्र बदलायचं असेल तर उद्याचं भवितव्य आमचं सुखकारक करायचं असेल ही निवडणूक गणपतराव दादांना आमदार करण्यासाठी तर आहेच परंतु तुमचं भविष्य घडवणारी ही निवडणूक असणार तुमच्या भविष्यवाची निवडणूक आहे आज बंटी पाटील जो काय जिल्हाभर या ठिकाणी फिरतोय तो माझा कुठलाही स्वार्थ नाही माझी एकच इच्छा आहे काँग्रेसच्या आमदार आले पाहिजेत महाविकास आघाडीचे आमदार आले पाहिजेत दादा अनेक जण आता म्हणतात तू फार शत्रुत्व घेतलेस मी म्हणलं शत्रुत्व घेतलं हरकत नाही या कोल्हापुरातली जनता पाटलाच्या पाठीशी आहे तो पण मी काळजी या ठिकाणी करणार नाही शेवटी लोकांचं मी काही वाईट केलेलं नाही दादा असतील आम्ही असो आम्ही सगळ्यांनी लोकांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे लोकांना मदत करण्याची भूमिका मी स्वीकारलेली आहे आणि म्हणून आम्ही जे तुमच्याकडे हक्का उत्साहानं मला वाटते मोटरसायकल मी म्हणलं पडायला एवढा उत्साह होता पोरांच्या मध्ये मला वाटते आता सगळ्यांचा उत्साह बघितल्यानंतर वीस तारीख कधी येते वाट बघायला लागली <laughs> वीस तारीख कधी येत्या ही वाढ बघायला लागले वाढ बघून सगळ्यांची इच्छा आहे की आता घुमू की फिरू त्यामुळे राहिलेलं सोळा तारीख आहे चार ओव्हर ठिकाणी लागणार आहे या पुढच्या चार दिवसामध्ये आपण सगळ्यांनी फिल्डिंग टाईट ठेवा बनपत्र कधी पडणार आपण सगळ्यांनी या मतदारसंघामध्ये कोण कुठनं घुसतोय काय घुसतोय याचा विचार करू नका कोण मागणं घुसणार आहे कोण पुढणं घुसणार आहे हा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे त्याचा विचार करू नका मला चिठ्ठी आली की खासदार माने आणि गणपतराव दादांच्यावर एकेरी बोलून टीका केली खरं आहे मला आश्चर्य वाटते कारण की आज गणपतराव दादांसारखे ज्येष्ठ मी सुद्धा जिल्ह्याचा नेता असतो तरी दादा म्हणून त्यांना हात मारतो त्यांच्या वयाचा सन्मान ठेवतो परंतु आज हे असं जर खासदार बोलले असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे थोडक्यात तुम्ही राहिला नाही तर कार्यक्रम झाला त्यामुळे त्यांनाही माझी विनंती आहे की फार लक्ष इकडे देऊ नका आता पाच वर्ष जॅकेट घालून पुढे फार इकडं बघत बसू नका दादा आता शंभर टक्के होणार आहेत त्यामध्ये नाही आज या सभा घ्यावी अशी सर्वांची इच्छा होती तुरुंदवाड मध्ये सभा झाली पहिला वाम मरायला मी येणार होतो परंतु नाही परंतु आज कुरुंदवाड मध्ये जयसिंगपूर मध्ये सभा घेत असताना मला इथल्या सगळ्या समाजांना सांगायचं विशेष करून वडाल समाजाच्या लोकांना सांगायचं की आपल्या खनिज प्रश्न असू दे त्या सगळ्याला तुम्ही काळजी करू नका हिमालयासारख्या बंटी पाटील तुमच्या पाठीशी निश्चितपणे आमच्या माध्यमातून या ठिकाणी येणार हा शब्द मी आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी देतो कुरुंदवार मध्ये सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा तुम्ह विषय मी तोही आम्ही मार्गी लावायचं काम नंतर का के के ला। ला। का तु, का या निवडणुकीनंतर या ठिकाणी करू दोन हजार चौदा साली स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्या नावानं ग्रंथालय व्हावं असा नगरपालिकेत ठराव केला दहा वर्ष झालं तो ठरावाची अंमलबजावणी झाली नाही दादा काय हरकत नाही तुम्ही आमदार होऊन तिची अंमलबजावणी व्हायची तुम्ही आमदार होऊन तिची अंमलबजावणी व्हायची होती त्यामुळे काळजी करू नका या सगळ्या विषयाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्यकाळ या ठिकाणी करणार आहोत आणि शिरोड तालुक्यामध्ये आज आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहे ही पहिली मॅच आहे दुसरी मॅच जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काँग्रेस का। असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीने मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी देतो काळजी करू नका किती वार्ड आहेत मला माहित नाही टोटल नगरसेवक चोवीस नगरसेवक आहेत त्यामुळे चोवीस कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे उद्याच्या भविष्यकात मोठ्या व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका शेवटी एक वृत्त पकडलेलं आहे या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसला बळ देणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जबाबदारी किती किंमत वजायला लागू कि हो दे किती ला संकट या ठिकाणी संकटाला भिनारा हा बंटी पाटील या ठिकाणी नाही संकटाला भिनारा या ठिकाणी नाही आणि म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये जयसिंगपूर मधलं मगाशी म्हणण्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय असेल शिरोळ मधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल हे सगळे विषय हे सगळे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी जिल्ह्याचा नेता म्हणून मी या ठिकाणी गोळी देतो की गणपतराव दादा आमदार झाल्यानंतर हे सगळे विषय मार्गी लागतील हा विश्वास देतो आणि माझी मी दादांची परवानगी घेतो चित्त्या भरपूर आहे शिरोळ तालुका एवढा जागरूक आहे मी बरं सांगितलं करुंदवाड मध्ये मी म्हण रात्री बाराला फोन करा मी आहे ला एखादा फोन आला काय केलायस नाही घेताय का बघायला एवढ्या चित्त्या बघितल्यानंतर मग नेमक्याच पाच वर्षात कामं झालीत का नाही शंका आली मागच्या पाच वर्षात काय झालं या पाच वर्षात काही झालं नाही हे या ठिकाणी सत्य आहे आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल परिवर्तन करायचं असेल बदल हवा तर बदल हवा तर तुम्ही म्हणायचं आमदार नाही बदल हवा तर बदल हवा तर बदल हवा तर एवढंच या ठिकाणी काम करा येणाऱ्या वीस तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबव गणपतराव दादाना बहुमतानं निवडून द्या आमची सगळी ताकद आदरणीय दावांच्या पाठी वगैरे हा विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र